NASHIK महानगरपालिकेच्या वतीने पुष्पमहोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने प्रवेशद्वारावर फुलांची आकर्षक कमान उभारण्यात येणार असून प्रांगणात सेल्फी पॉईंट उभारण्यात आला आहे. प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण मिनिचर लँडस्केपिंग. कार्यालयाच्या मजल्यावर विविध गटांची मांडणी असणार असून या विविध गटांमध्ये गुलाब पुष्पे, मोसमी फुले, फळे, भाजीपाला, हार, बुके, पुष्परचना, बोन्साय, कॅक्टस, शोभिवंत कुंड्या ठेवल्या जाणार आहेत. पुष्पमहोत्सव 2024चे उद्घाटन सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते सायंकाळी 4 वाजता होणार असून त्यांच्या हस्ते नामांकनाच्या ट्रॉफीचे वितरण होईल. त्यानंतर पुढील 2 दिवस हे पुष्प प्रदर्शन नागरिकांना पाहावयास मिळणार आहे. प्रदर्शन पाहण्यासाठी सर्व नागरिकांना मोफत प्रवेश असून सर्व पुष्पप्रेमींना या प्रदर्शनाचा 9 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी पासून सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत लाभ घेता येणार आहे.
आपण 9, 10 आणि 11 या 3 दिवसामध्ये आपण पुष्पोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि या पुष्पोत्सवाचं आयोजन महानगरपालिका जवळपास 1996पासून करत आलेलं आहे. परंतु यावेळचा जो पुष्पोत्सव आहे तो अतिशय वेगळा पुष्पोत्सव आहे. याचं कारण एक असं आहे की मागच्या वर्षापर्यंत जे काही स्टॉलची संख्या होती त्या स्टॉलच्या संख्येमध्ये अत्यंत वाढ झालेली आहे. मागच्या वर्षी जे काही 32 स्टॉल होते ती यावर्षी आता जवळपास 62 स्टॉलपर्यंत आपण आपलं बुकिंग झालेलं आहे. आणि प्रवेशिकांची जी संख्या आहे ती पण यावर्षी हजारापेक्षा अधिक प्रवेशिका यावर्षी आपल्याला या पुष्पोत्सवामध्ये आपल्याला प्रवेश हे मिळालेले आहे.
यंदाचे कोण कोण सेलिब्रिटी या पुष्पोत्सवाचं आकर्षण असणार?
यंदाच्या या पुष्पोत्सवामध्ये सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर यांचं एक प्रमुख आकर्षण राहणार आहे. त्याच पद्धतीने सिने अभिनेता किरण गायकवाड तसेच सिने अभिनेत्री शिवानी बावकर यासुद्धा उपस्थित राहणार आहेत.